Welcome back to Harsha's vlog. काय बघायचं तुला? आज मामा ओय, काय बघायचंय?
युट्यूब.
आप्पा काय करतोय?
आप्पा, मी लावते.
ऐकायला येतं का तुला?
ये आंटी टॉयलेटला जात आहे.
ते बघ बघ, बघ तिकडे बघ.
कौन बनेगा डॉन? कौन बनेगा डॉन? अंधेरी रातों में फुरफुरी नगर की सड़कों।
योगी.
त्यांना झोपू दे ना.
जाऊ द्या, करू द्या, जाऊ द्या, करू द्या. बघितलं ना, हात जोडा.
आता दहा मिनिटच राहिले, तोपर्यंत बघू दे.
अगं दहा मिनिटं नाही, पाच वाजेपर्यंत,
हा, दहा मिनिटं. पाच वाजले का? पाच वाजले,
पाच वाजेपर्यंत.
पाच वाजेपर्यंत येतील.
रड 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 की जरासं. आता आम्ही चाललोय खालच्या घरी, वरती बोर होत होतं जाम. कुठे चाललीये?
बघायचंय.
नाही तिकडे काही नाही, तू चल.
एकदा
अगं मी तू नको ना, मी तू
एक इथून जाऊ.
काय दिसलं ना?
कचरा कोणी कांदीत कचरा टाकलाय सगळ्यांनी.
कचरा तिथे काय नाही. चला,
हे बघ काय
बाबा,
बाबाची अं, काय बोलतात मिश्री. हे काय आहे?
बाबा,
काय दिलंय आत्यानी?
मेथी बाई.
आम्ही काय काय दिलं आत्याने?
त्याने ना काकाचं सामान होता तो काहीतरी खडी साखर वगैरे.
हम्म काकाने फोन केला होता खडे साखर पहिला खायला,
हा, काकाचा फोन आलेला. खडी साखर हो.
आणि काकू त्याला इकडे खाऊ देत नव्हती.
हा बाबा रे.
आणि बाबांनी पहिल्यांदा एलोवेरा मागितला बघ, त्याच्यात एलोवेरा आहे.
बाबानी.
हा, <laughs> दे दे दे. बाबा,
शी
एलोवेरा ज्यूस.
मामा बोलली असेल मग तुम्हाला.
नाही, मम्मा नव्हती तिथे.
होती.
नाही होती.
आणि आम्ही वरती होतो ना.
अच्छा ठीक आहे. हे बघ खडी साखर खायची का?
एवढी मग अशी आईकडून पण घेतली त्यांनी.
हम्म. हा, त्याला
खा तू पापड खा तळलेला,
औषध नंतर कडू लागतं ना. आणि याला हात लावायचा नाही बेटा. अरे आत्ते भाजी नाही एक मिनिट.
ते काय आहे?
भजी असतील.
नाही,
हा पुरणपोळी नाही दिली.
माझी कोणती गेली?
पुरणपोळी दिली आहे.
ठीक आहे.
मम्मी गेली होती आत्याकडे सवासनी जेवायला.
कोणती भाजी ही?
मम्मा पान नाही दिलं?
पान मागितलं. मी आणि आत्याच होती.
आहा. हा दोघीच सवासनी.
हम्म.
सामान आहे बाबाची, हे बाबांचं सगळं.
का गं मम्मी, दोघीच का बरं?
मी वर वर घेत होती, पण मला कंटाळा येत होता चढायला. एवढं साडी बिडी, तो नारळ किती जाड होते.
झोपलेत सगळे. वर झोपलेत सगळे.
हम्म. ते नारळ पण होते ना, म्हणून मी आली नाही की मी आहे ना फ्रीज मध्ये ठेवून देते.
या या या.
ठीक आहे. ती मागणार नाही तू एवढी लपू नको.
काय आहे? दार लाव पहिले, एसी सुरू आहे.
तिला इंटरेस्ट नाही तिला.
इंटरेस्ट નથી उसको.
दिखा तो एटलीस्ट. एटलीस्ट क्या देखने का?
कुठे ठीक आहे पापड?
असं नको करू.
मी तेवढे पापड घेतले.
हा, भांडा भांडा भांडा.
इज्जतच सोडून दे.
मला बघ, तिने अर्धे घेतले बोलले.
ए, मी दुसरा तळून देईल तुला, दुसरा तळून देईल.
भांड सगळं दिसतंय, भांड भांड सगळं दिसतंय, भांड.
त्यात काय रडायचं? मी तळून देते दुसरं तुला.
कुडुम कुडुम खा, कुडुम कुडुम.
टीव्ही लाव, टीव्ही बघता बघता खा.
सात कुठे गेला? सात काय करतोय?
पण बघ.
बघा कोण आलंय, शाद आलंय.
अरे मला की टीव्ही
शाद, शाद कोण आहे? हम्म.
तो झोपला नाही.
आणि सात बघा काय काय.
काम पण केलं.
हम्म? खेळ का आनंद सात सोबत खेळ.
हाय. खूप लागली, खूप लागा.
खो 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 खो.
हा हा हा, थंडी लागली, थंडी लागली जायला का? म्हणजे माझ्या
ना एकदम मस्त झोपला तर आता उठलाय. आई शाद, हॅलो बोलो, hello. <laughs> It's tea time and Mitakshi Gadge is what Mitakshi Gadge is eating. What you are eating?
चहा biscuit.
Yeah?
चहा.
I say don't. Then why did you?
I want to drink water, then I will drink
तू काय खाल्लं सांग आता. एका जागेवर पहिले उभी राहा.
चाय बिस्किट.
कुठलं बिस्किट खाल्लं
पार्ले.
आणि काय काय खाल्लं जा सांग.
मी लंच बॉक्स खाल्ला.
काही वाटतं तुला? पोट पोट की पिटारा
माझा फ्रॉक कसा दिसतोय?
भंगार.
गोव्याला गोव्याला जाताना आणला तो आहे हा.
तू घातला होता का पण गोव्याला?
हा मग नाही, हा रक्षाबंधन
ए, रक्षाबंधनचा तू आणि परीने सेम घेतलेला.
हा मला गोवाचा वाटत.
नाच. डिंक चिका डिंक चिका डिंग डिंग डिंक चिका डिंक चिका.
झालं. हे बघा.
काय अटकला निघाला नाच डिक चिक डिक चिक डिंग डिंग डिंग.
Later that same evening.
परत वरती आलो आणि ही आहे ना मेतूच्या लहानपणाची सायकल आणि मेतूला होतच नाहीये, तरी मेतू चालवतीये.
अटकली.
मागे ये आणि काय करायचंय मला नीट सांग.
हा, हे बाजूचे काढायचे मला येतं. माझ्याकडे मोठी पण आहे पण हम्म तिकडे पण आहे.
हे जे ते ते आणि ह्याच्याकडे मोठी पण आहे, पण ती आत्याकडे.
हम्म, तिथं चालवायला भेटा म्हणून ही चालवते. हे बघ.
ते काय साईडचे काढायचे आहेत का टायर ते सपोर्ट वाले
हा हा, हे ना.
ह्याच्याने काढायचे. तर चला काढू आपण.
हे बघा, हे इथे पहिले आपल्याला तुम्हाला जर बिगनर असेल तर आपल्याला असं
हे सायकल चालवायला शिकवते का लोकांना? मी तशी घडगे सायकल चालवायला शिकवते तुम्हाला.
हे काढल्यावर मग शिकवेल तुम्हाला. ते एक वेगळा ब्लॉग करू आम्ही.
वा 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 वा, गप
मी खरं बोलते, मी मजाक नाही करत. I am not doing.
हसतील लोक सगळे.
उलट मला शिकायला अ, अ, नाही हुड वन वीक लागला फक्त मला शिकायला.
दहा पंधरा दिवस गेले बॅलन्स करायला. आणि पडले किती वेळा?
वन दोनदाच पडली मी फक्त.
काय काय फुटलं सांग मला. डोकं
इथे आता ढोकळा बनतोय, बघू काय बनलं इथे आता.
खरंच बनवतीये? खरंच बनवतीये?
हो बघा, इथे ढोकळा बनतोय आणि ही माझी मम्मा आहे. हे बघा ढोकळा, चला मी दाखवते तुम्हाला.
ढोकळ्यात काय दिसतंय तुला?
ढोकळा आहे
ढोकळा कुठे आहे?
हा, मग तेच तर तू ढोकळा ढोकळा म्हणते, ढोकळा कुठे आहे?
कुठे आहे? कुकर मध्ये.
हा, तो बाहेर दिसतोय तुला.
कुकर मध्ये ढोकळा आहे.
हा
मॅच चालू आहे. दीदी
हा, फिरायला काय तू कुठे?
कार काय आहे?
गिफ्ट असू दे मॅन ऑफ the मॅचला.
म्हणजे जे जिंकलं, समजा आता रेड वाली टीम जिंकली त्यांना भेटेल.
नाही, जो चांगला खेळतो ना मॅच मध्ये त्या एका प्लेअरला मिळतो.
हा, ह्याला भेटू शकते रेड वाल्याला.
येवीच आहे.
जिंकले की धोनी जिंकला काय माहिती.
मुंबई इंडियन्स जिंकली. बायको
मारलं पहिलं करत मी काय मला करते.
आता याला तडका देऊ कट करू मस्त.
ते वाच.
मला ढोकळा तयार, पण तो असं साईडने फुगलाय, चांगला वाटतोय पण. का ढोकळा किती घाम असले बघ.
दुपारचं बटाटा मग
पाणी दे.